शेतकरी मित्रांनो नमस्कार. या लागणीला आज सोळा सतरा दिवस झालेले आहेत. दुसरी आळवणी कोणती घेतलेली आहे हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, बारा एकसष्ट डबल झिरो आम्ही ड्रिपनं सोडलेली आळे आहे आळवणी. तीन किलो सोडलेला आहे बारा एकसष्ट डबल झिरो, युरिया दहा किलो सोडलेला आहे. त्यानंतर ह्युमिक ॲसिड पहिल्या आळवणीला सोडलेलं आहे, तरी पण एक अर्धा किलो सोडलेला आहे. आणि महत्त्वाचं सीवीड एक्स्ट्रॅक्ट सोडलेलं आहे मित्रांनो, बायोविटा एक्स बायोविटा एक्स एक लिटर सोडलेला आहे. बायोविटा एक्स मित्रांनो ही सागरी वनस्पती अर्क आहे. सागरी वनस्पती अर्क म्हणजे काय, तर समुद्राच्या समुद्राचं शेवाळ आहे मित्रांनो. पाचशे सहाशे सातशे आठशे हजार फुटापर्यंत खाली समुद्राच्या ही वनस्पती उगवून येते आणि तिथं प्रकाश संश्लेषण क्रिया होते मित्रांनो. आणि त्या जागेला सूर्यप्रकाश मिळत नाही तरी पण प्र प्रकाश संश्लेषण तिथं ही वनस्पती प्रकाश संश्लेषण करून आपलं अन्न स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. म्हणजे किती त्या वनस्पतीमध्ये पॉवर आहे बघा. आणि त्या वनस्पतीचा अर्क म्हणजे सीवीड एक्स्ट्रॅक्ट मित्रांनो, त्याची आळवणी घेतलेली आहे. म्हणजे अन्न तयार करण्याची प्रोसेस जी आहे ती फास्ट होऊन दे. आणि ह्या ही जात ही जी आहे ही तेरा तीन चौऱ्याहत्तर आहे. याला फुटवा थोडा कमी आहे, मग फुटवा वाढ वाढीसाठी आम्ही ह्यामध्ये आय बी वापरलेला आहे पाच ग्रॅम. असेच मी व्हिडिओ तुमच्यासाठी करणार आहे. काय आणि करायला लागणार आहे या प्लॉटला, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून सांगा मित्रांनो. धन्यवाद.